Tu hi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे आता जो अर्णव आणि मामा जे आहे त्यांनी पूर्ण जी प्लॅनिंग जी आहे ती त्या अर्णव जो ईश्वरीला काय डेट देणार आहे त्याच्यावरची ठरलेली असते. तेव्हा इकडे राकेश आणि त्यासोबतच लावण्या दोघंही एकत्र मिळून एक प्लॅनिंग करतात, ज्याच्यामध्ये राकेश तिला म्हणतो की तुला हे असं चांगलं वगैरे वागावंच लागणार आहे. तर इकडे अर्णव आणि मामा जे आहेत ते ठरवतात की नेमकं ईश्वरीला हे कुठे घेऊन जायचं ते. तेव्हा इकडे मामा म्हणतो की तुझे सगळे अरेंजमेंट्स हे मी नीट करतो, काळजी करू नकोस. तेव्हा अर जो राकेश आहे तो त्यांना म्हणतो की त्यांची डेटची सगळी प्लॅनिंग ही तू कर, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये काही ना काहीतरी काटा हा टाकता येईल. तेव्हा इकडे मामा म्हणतो की तू काहीच काळजी करू नको, सगळ्या गोष्टी मी ह्या व्यवस्थित करतो. तेव्हा इकडे राकेश हा म्हणतो की जर त्यांच्या डेटबद्दल आपल्याला सगळ्या गोष्टी कळल्या तर मात्र आपल्याला सगळ्या गोष्टींचा ट्रॅक राहील, असं म्हणून ते सांगत असतो. तुला त्यांच्यासोबत चांगलं चांगलं हे वागावंच लागेल, जर तू चांगलंपणा दाखवलास तर मात्र त्यांना तुझ्यावरती विश्वास बसेल. इकडे अर्णव आणि मामा जे आहेत त्यांचं बोलणं हे सुरूच असतं की मिस इंदोर जे आहेत त्याला कुठल्या आणि कोणत्या ठिकाणी घेऊन जायचं ते. इतक्यातच तिकडे खरं तर आता लावण्य येते आणि त्यासोबतच विचारते की कसलं प्लॅनिंग. तर लगेचच इथे मामा जो असतो तो लावण्याला म्हणतो की अगं कसलं नाही, खरं तर अर्णव जो आहे त्याला ईश्वरीला डेटवर घेऊन जायचं आहे, म्हणजेच एक छान अशी ट्रीट द्यायची तिला, तर ते त्याला कळत नाही आहे की कुठं द्यायची म्हणून. तेव्हा लावण्य ही खुश होते आणि म्हणते की wow, it's a very nice plan, मी स्वतः तुमची डेट ही प्लॅन केली तर चालेल का तुम्हाला? तेव्हा अर्णव म्हणतो की काही गरज नाही आहे. तेव्हा खरं तर लावण्य म्हणते की प्लीज मामा, तुम्ही तरी आता एअरला समजावं ना की मी खरंच मनापासून ही गोष्ट करेल. तेव्हा लगेचच ती म्हणते की माझं प्रायश्चित्त म्हणूनच मला करू दे, मी छान असं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये बुक करते, बँड वगैरे बुक करते, जिथे तुम्हाला पर्सनल म्युझिशियन असतील, सगळ्या गोष्टी मी ह्या बुक करते, म्हणजे खरंच तुमची जी ट्रीट आहे ती वर्ल्ड्स बेस्ट ट्रीट होईल, असं म्हणून ती त्याला समजवत असते. पण इकडे अर्णव जो असतो तो तिला ठीक आहे चालेल असं म्हणतो आणि इथे खरं तर अर्णवचं बोलणं जे आहे ते मामाला फारसं पटत नाही. तेव्हा इकडे जी लावण्या बोलत असते त्याच्यावरती राकेश हा तिकडून ढुंकून पाहतच असतो की नेमकं ह्या सगळ्यांचं इथे काय बोलणं चालू आहे ते. तेव्हा इकडे जो लावण्य आहे ते म्हणते की माझं प्रायश्चित्त म्हणून तरी मला हे करायला खरंच आवडेल, असं म्हणून ती बोलतच असते.
इकडे ईश्वरी ही आता विचार करत असते की मी सरांना कसं सांगू की मी त्यांच्यासोबत फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये यायला रेडी आहे म्हणून. तेव्हा अर्णव जो असतो तो आता त्याच्या खोलीमध्ये गेलेला असतो. तो आता पाहतो की ईश्वरी जी आहे ती आता तिच्याशीच एकटीच बडबडत असते म्हणून. तेव्हा लगेचच तो ताबडतोब जातो, तिला म्हणतो की मिस इंदोर, मला तुलाशी काहीतरी बोलायचं आहे. पण ईश्वरीला आता कसं बोलायचं हेच मात्र कळत नसतं. तिला असं वाटतं पण मला सरांना सांगावं तर लागेलच ना, असं म्हणून ती बोलत असते. इथे आता जी ईश्वरी आहे ती पण म्हणते की सर, खरं तर मला पण तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण तुम्ही सांगण्याआधी मीच तुम्हाला आधी सांगते, माझं पहिलं तुम्ही ऐकून घ्या, असं म्हणून ती सांगत असते. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे बोल, पटकन बोल. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे तुम्ही बसा, मी तुम्हाला बसून सांगते. तर अर्णव म्हणतो की उभं राहू राहून पण ऐकू शकतो मी. तर लगेचच ती म्हणते की ठीक आहे तुम्ही उभं राहून ऐका, खरं तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं की तुमच्यासोबत फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये येण्यासाठी रेडी आहे मी, असं म्हणून ती तिला सांगत असते. तेव्हा लगेचच अर्णव जो आहे तो तिला म्हणतो की तू फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये यायला रेडी आहेस, ही गोष्ट ही किती कॅप्रिशियस आहे, असं म्हणून तो तिला सांगत असतो. पण इथे आता ईश्वरीला तो जो इंग्लिशचा शब्द असतो तो तिला कळतच नाही. त्याला खरं तर तिला वाटतं की अर्णवनी तिच्यासाठी एक खूप वाईट शब्द असा उच्चारलेला आहे, म्हणून खरं तर ती म्हणत असते की मला इंग्लिश येत नाही, म्हणजे ह्याचा अर्थ असा नाही ना की मला काहीच इंग्लिश येत नाही, थोडीफार इंग्लिश मला येते, पण फक्त हे जे महागडे शब्द आहेत तुम्ही ते फक्त माझ्यासमोर वापरू नका, कारण त्याचे अर्थ हे मला समजत नाही आणि जर मला अर्थ समजले नाही तर त्याच्यावरती मी तुमच्याशी बोलू शकत नाही, असं म्हणून खरं तर ती बोलत असते. पण तुम्ही मला माहिती आहे हा जो शब्द वापरला आहे ॲप्रिशियस कॅप्रिशियस तो अजिबातच चुकीचा आहे, तो अजिबातच चांगला शब्द नाही आहे हे मला माहिती आहे, काहीतरी वाईटच शब्द आहे, म्हणजे तुम्ही काहीतरी वाईटच बोलला आहे तुम्हाला या गोष्टीबद्दल. आता खरं तर ईश्वरी ही अर्णवला पाहत बोलत असते. तेव्हा इकडे अर्णवला ती सतत माझा नवरा माझा नवरा करत असते, जे की आता अर्णवला फायनली नोटेट नोटीस होतं. तेव्हा अर्णव हा म्हणतो की ही सारखं माझा नवरा का करतीये, हिच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे हे तर मात्र समजतच नाही आहे, पण माझा नवरा हा शब्द ऐकायला मात्र भारी वाटतंय, असं म्हणून अर्णव जो आहे तो हसत असतो, कारण त्याला त्या सगळ्या गोष्टी आवडत असतात. इथे आता जी ईश्वरी असते ती आता किचनमध्ये येते. जेव्हा आता अंजली ताई जी असते ती त्याला म्हणते की काय ईश्वरी, तुमचं डेटचं वगैरे ठरलं की नाही म्हणून, की अर्णव हा कुठे घेऊन जाणार आहे तुम्हाला. तेव्हा ईश्वरी सांगते की हो, ते मला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेऊन जाणार आहे. तेव्हा लगेचच अंजली विचारते मग का गं, तुला आवडलं नाही आहे का ते? तर लगेचच ईश्वरी म्हणते की नाही तसं नाही, मला आवडलं आहे, असं म्हणून ती सांगून टाकते. तेव्हा आता इथे जी अंजली आहे ती खरं तर आता ईश्वरीला म्हणते की अगं काय झालं, मग तुझा चेहरा का असा उतरला आहे? तेव्हा लगेचच ईश्वरी म्हणते की ताई अप्रिशियस म्हणजे काय? तेव्हा लगेचच ती म्हणते की तुला अप्रिशियस म्हणायचं आहे का? तर ती म्हणते की हो, ह्याचा अर्थ काय आहे हे तुम्ही मला प्लीज सांगता का? सारखं मला ह्या शब्द वापरत राहतात, क त्यांना असं वाटतं की मला इंग्लिश येत नाही, पण मला एवढी पण इंग्लिश समजत नाही असं नाही, मला माहिती आहे या शब्दाचा अर्थ म्हणजे काहीतरी वाईटच आहे. तेव्हा अंजली आता विचार करते, जर मी हिला या शब्दाचा अर्थ सांगितला तर मात्र त्या दोघांमध्ये पुन्हा भांडण होते, पण त्यापेक्षा मी काहीतरी खोटंच सांगून टाकते. तेव्हा लगेचच आता अंजली जी आहे ती ईश्वरीला सांगते की अगं अप्रिशियस म्हणजे खरं तर चांगलं, तो चांगला शब्द आहे. तेव्हा ईश्वरीला ऐकून बरं वाटतं की बापरे, अप्रिशियस हा सब शब्द चांगला आहे, म्हणजे सरांनी माझ्याबद्दल चांगले बोललेत म्हणून, आणि खरंच माझा नवरा हा जो आहे तो चांगला आहे असं म्हणून ती स्वतः स्वतः हसत असते आणि म्हणत असते की माझा नवरा हा सुद्धा खूपच जास्त अप्रिशियस आहे. तेव्हा ईश्वरीला बरं वाटतं की सर आता तिच्याबद्दल चांगले बोलले ते, मीच बुद्धू आहे, मलाच काहीच कळत नाही असं म्हणून ती बोलत असते. आता इथे संध्याकाळ झालेली असते. ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही आता बाहेर चायनीज खाण्यासाठी निघालेले असतात. खरं तर आता ईश्वरी जे आहे ते दोघंही आता गाडीने जात असतात. तेवढ्यातच अर्णव हा तिला दाखवतो की गाडीची जी आता टायर आहे ते पंक्चर झालं आहे म्हणून. तेव्हा इथे आता ईश्वरी म्हणते की बापरे, गाडीचं टायर पंक्चर झालं, आता आपण कसं जायचं, बारा की ढेर झाली आहे तर. तेव्हा लगेचच अर्णव हा आधी तर मनातच विचार करतो, कारण की ते जी गाडीची जी टायर असते ती त्यांनी स्वतः स्वतःच्या हाताने टायर पंक्चर केलेली असते, कारण त्याचे प्लॅन जे असतात ते काहीतरी वेगळेच असतात. तो स्वतःच दहा मिनटं आधी येऊन त्यांनी गाडीची पाय टायर जी आहे ती स्वतःच्या हाताने पंक्चर केलेली असते, कारण की त्याला असं वाटतं की आम्हा दोघांनाही आता गाडीने जायचं नाही आहे. ह्या गोष्टीच्या विचारातच अर्णव जो असतो तो असतो. तेव्हा इथं अर्णव जो असतो त्याला आता अजिबातच इकडे थांबता येत नाही, कारण की त्याला आता ईश्वरीला वेगळं काहीतरी असं सरप्राईज द्यायचं असतं. तेव्हा टायर पंक्चर केल्यामुळे त्याला गाडीने तर एक वेळेस जायचं नसतंच, पण आता त्याला वेगळे प्लॅन्स पण त्याचे ठरलेले असतात. इथे जो आता राकेश आहे तो लावण्याला फोन करून सांगतो की लावण्या, सगळ्या गोष्टी ह्या रेडी आहेत ना म्हणून, कारण ईश्वरी आणि अर्णव हे आत्ताच निघालेत ही गोष्ट मी पाहिली आहे म्हणून. तेव्हा लावण्या म्हणते की अहो जीजू, तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, कारण सगळ्या गोष्टी ह्या रेडी आहेत आणि ह्या सगळ्या मी स्वतः प्लॅन केल्या आहेत आणि त्याच्यावर ट्रॅकिंग पण आपण स्वतः करू, असं म्हणून लावण्य जी आहे ती आता अर्णवला बद्दल आता राकेशला सांगतच असते. राकेश तिला अप्रिशिएट करतो आणि त्यासोबतच तिला छान असं म्हणतो. त्यासोबतच म्हणतो की चांगलं काम केलंस तू. अर्णव आणि ईश्वरीच्या ह्याच्या मिठाला खडा कसा द्यायचा हे आपल्याला चांगलंच कळलं पाहिजे. इथे आता ईश्वरी म्हणते की बापरे, आता आपण कसं जायचं सर, आता आपल्याकडे दुसरा काहीच ऑप्शन नाही आहे ना, आणि ही गाडी कशी काय पंक्चर झाली? तेव्हा इकडे अर्णव जो असतो तो ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर, अगं तू काळजी करू नको, खरं तर आपल्याकडे एक ऑप्शन बी पण आहे असं म्हणून तो तिला स्कूटीकडे घेऊन जातो. स्कूटीला पाहून तर आता ईश्वरी जी असते ती आता खूपच जास्त खुश होते. तिला तो जो प्लॅन आहे खूप स्कूटीवरून जायचा तो प्रचंड आवडतो. तेव्हा ती म्हणते की या स्कूटीला पाहून तर मला माझे जुने दिवसच आठवले, नाहीतर मी स्कूटी घेऊन किती फिरायचे आमच्या इंदोरला हे माझं मला माहिती आहे. तेव्हा लगेचच ईश्वरी म्हणते की सर, तुम्ही माझे एवढे विश आता पूर्ण करताच आहात तर एक विश पण माझी प्लीज तुम्ही पूर्ण कराल का? तेव्हा प्लीज मला स्कूटी चालवून द्या, खरंच तुम्हाला तर माहिती आहे ना मी किती बढिया अशी स्कूटी चालवते ते. असं म्हणून अर्णवला पूर्ण त्याचा फ्लॅशबॅक येतो की कशी ईश्वरी जी आहे ती त्याला स्कूटीवरून एकदा आता ऑफिसमध्ये घेऊन गेलेली, जेव्हा त्याची हालत जी होती ती पूर्ण टाईट झाली होती, ज्याच्यामुळे ईश्वरीवरती तो हसू लागतो. कारण की ईश्वरी ही कशी स्कूटी चालवते हे आता त्याला पूर्णपणे फ्लॅशबॅकमधून दिसून गेलेलं असतं. इथे आता ईश्वरी म्हणते की ठीक आहे चालव स्कूटी तू, असा अर्णव हा ईश्वरीला म्हणतो. तेव्हा आता ईश्वरी जी आहे ती ताबडतोब स्कूटीवर बसते आणि आता अर्णवला बसते की चला सर बसा, आता आपण जाऊया, कारण मी तुम्हाला आता बडी अशा राईडवर घेऊन जाणार आहे असं म्हणून ती ताबडतोब आता हेल्मेट काढते, हेल्मेट घालते आणि त्यासोबतच आता अर्णवला ती आता त्याच्या मागे बसायला सांगते. अर्णव जो आहे तो आता तिला मस्तपैकी तिच्याकडे पाहतच असतो. इथे ईश्वरी जी आहे त्याला पकडून बसायला सांगते, तो मागं पकडतो, पण अचानकच स्कूटीला ब्रेक लागल्यामुळे त्याचा हात तिच्या खांद्यावर जातो. ते की आता ईश्वरीला अजिबातच चुकीचं वाटत नाही. ईश्वरीला छान वाटतं की अर्णवला ती म्हणते सर राहू द्या हात, तुम्हाला मागे धरून बसता येणार नाही असं म्हणून ती त्याला सांगतच असते. आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही आता मस्तपैकी चायनीज खायला निघालेले असतात, कारण की ईश्वरीची तशीच इच्छा असते, कारण ईश्वरीला ठेल्यावरचं चायनीज जे असतं ते खूपच जास्त आवडत असतं. दोघेही आता मस्तपैकी चायनीज खायला निघालेले असतात. त्यासोबतच इकडे खरं तर जो राकेश आहे तो आता लावण्या ही घरी आल्यामुळे बोलत असते. तेव्हा लावण्या ही सगळ्यांना विचारते, बापरे मी ज्यांच्यासाठी जे प्लॅन केला आहे ते मात्र ते तिथे पोचलेच नाही, ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही कुठे गेले? तेव्हा खरं तर आता ला मामी म्हणते की ते दोघेही केव्हाच्या घराच्या बाहेर पडलेत पण अजून पोचले नाही, ह्याला काय अर्थ आहे? तेव्हा लगेचच इथे अंजली म्हणते की ठीक आहे, दोन मिनटं थांबा, मी लगेचच आता चिंटूला कॉल करून विचारते, म्हणजे ते दोघे कुठेही आहेत हे आपल्याला कळेलच, असं म्हणून आता जी मामी आहे ती सांगत असते. तेव्हा इकडे आता मामा म्हणतो की कुणीही त्यांना काहीच कॉल करून करायची गरज नाही आहे, कारण की त्या दोघांनाही जिथे पोचायचं होतं तिथे ते दोघं हे पोचले गेले आहेत, एव्हाने ते आता खात पण असतील असं म्हणून आता ते सांगत असतं. इथे आता लावण्याला कळून जातं की त्या दोघांनीही काहीतरी वेगळा प्लॅन केला आहे आणि मला उगीचच ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बुक करायला सांगितल्यात, असं म्हणून मामा जो आहे तो त्याला म्हणतो की राहू दे, आता तू त्याला काहीच कॉल वगैरे करू नकोस, असं म्हणून सांगत असतो. इथे राकेशच्या मनामध्ये येतो की ह्या मामाने नक्कीच मधल्यामध्ये काहीतरी प्लॅन करून त्या दोघांना कुठेतरी पाठवलं आहे, असं म्हणून तो सांगतच असतो. इथे आता जो राकेश आहे तो त्याला म्हणतो की हा मामा नसून एक शकुनी मामा आहे, असं म्हणून त्याला सांगत असतो. इथे ईश्वरी आणि त्यासोबतच अर्णव हे दोघेही आता एका जाग्यावर पोचले जातात, जिथे अर्णव हा ईश्वरीला थांब थांब मी सिंदोर, इथेच गाडी थांबव असं म्हणून सांगत असतो. तेव्हा खरं तर अर्णव जो आहे ते गाडी थांबवल्यामुळे ईश्वरीला वाटतं की काय झालं सर, टायर पंक्चर झालं का किंवा पेट्रोल संपलं का, असं म्हणून सतत बडबडत असते. तेव्हा अर्णव हा तिच्यावर चिडतो, तिला म्हणतो की अगं किती बडबडशील तू म्हणून. तेव्हा लगेचच ईश्वरी जी असते ती म्हणते की सर तुम्हीच तर मला गाडी थांबवायला सांगितली ना, मला वाटलं की काहीतरी संपलं म्हणून, तुमच्यासारखे महान तुम्हीच आहात. तर इथे लगेचच अर्णव हा तिला समोर दाखवतो की नेमकं समोर हे त्यांनी तिला कुठे आणलंय म्हणून. तर समोर ती पाहते की सर समोर तिथे समोरच छान असं गरम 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 ठेल्यावरचं चायनीज जे आहे ते बनत असतं. तेव्हा लगेचच ईश्वरी जी आहे ती खुश होऊन जाते. त्यासोबतच ईश्वरी ही तिला विचारते, पण सर तुम्ही तर मला फाईव्ह स्टार हॉटेलचं चायनीज हे खायला घेऊन जाणार होता ना? तर लगेचच अर्णव जो आहे तो तिला वरती दाखवतो. वरती लिहिलेलं असतं की फाईव्ह स्टार चायनीज फूड म्हणून. ते पाहून ईश्वरी जी आहे ती प्रचंड खुश होते. तिला असं वाटतं की अर्णव सरांनी माझ्या मनासारखी एक गोष्ट तरी ॲटलिस्ट केली, असं म्हणून ईश्वरी जी आहे ती आता तिथून पळत पळत माझा नवरा म्हणून पळून गेलेली असते. इथे ईश्वरी आता प्रचंड खुश असते. तिला आता ठेल्यावरचं चायनीज हे इतकं आवडत असतं की तिला आता सहनच होत नाही. ती अर्णवलासुद्धा स्वतःकडे बोलून घेते, कारण की आता तिला ठेल्यावरचं चायनीज हे खाण्यासाठी तिला अजिबातच सहन होत नाही. ती म्हणते की लवकरात लवकर खायला पाहिजे म्हणून. ती त्या चायनीजला पाहून इतकी खुश होते जे जेणेकरून तिला खूपच जास्त आनंद होतो. इथे अर्णव विचारातच पडतो की आठ वेळा मला ही आता माझा नवरा असं बोलली आहे म्हणून.
तेव्हा इकडे आता अर्णव हा तिच्याकडे येतो. त्यासोबतच ईश्वरी जी आहे ती आता तिथे बसून घेते. त्यासोबतच आता अर्णव जो आहे तो हायजीन वगैरे चेक करत असतो. तर ईश्वरी त्याला म्हणते, अहो सर बसा हो, काय होत नाही. तर लगेचच अर्णव जो आहे तो तिच्या बाजूला बसून घेतो. त्यासोबतच आता ईश्वरी जी आहे तिला खूपच जास्त आनंद होत असतो, कारण आता अर्णवनी तिला मस्तपैकी ठेल्यावरच्या चायनीजवरती आणलेलं असतं. त्यासोबतच आता ते दोघेही डिसाईड करतात की काय खायचं म्हणून. तर अर्णव तिला विचारतो की काय ऑर्डर करू म्हणून. तर लगेचच ईश्वरी त्याला म्हणते की आपण सगळ्यात पहिलं टाइमपास खाऊया असं म्हणून ती सांगत असते. तेव्हा आता इथे ईश्वरी जी आहे ती लगेचच त्याला म्हणते टाइमपास हा सगळ्यात भारी आहे. अर्णवला तर माहितीच नसतं की टाइमपास हा नेमकं काय असतं ते. तर लगेचच ईश्वरी टाइमपास ही गोष्ट जी आहे ती ऑर्डर करते. तेव्हा टाइमपास येतं तेव्हा अर्णवला कळतं की हे जे आहे ते म्हणजेच की फ्राईड नूडल्स आहेत आणि त्यासोबतच ती शेजवान चटणी आहे. तेव्हा लगेचच ईश्वरी म्हणते की सर आपण एका चायनीज हॉटेलवरती चायनीज खायला गेलं म्हणजे आपण चायनीजमध्ये बोलतो का हँग you हा. तर लगेचच अर्णव हा तिच्यावरती हसत असतो. तर लगेचच ती म्हणते की नाही ना, मग आपण एका जिथे आपण खायला येतो आपण तिकडचीच भाषा वापरणार ना असं म्हणून ती अर्णवला समजवते. त्यासोबतच ती आता अर्णवला सांगते की सर तुम्ही टाइमपास खावा, टाइमपास जी आहे ती जगातली सगळ्यात भारी गोष्ट आहे असं म्हणून आता ईश्वरी जी आहे ती आता अर्णवला मस्तपैकी टाइमपास हा कसा खायचा ते खायला शिकवते. जसा अर्णव जो आहे तो जसा एक घास टाइमपासचा खातो त्याला प्रचंड तिखट लागू लागतं. सम त्याच्या बा मागे असलेली जी बाई असते ते पाहत असते की कसं नवरा जी आहे तर त्याला तिखट लागते आणि बायको काळजीच घेत नाही आहे. तेव्हा लगेचच ईश्वरी जी आहे ती त्याला म्हणते की सर सर तुम्ही अजिबातच पाणी पिऊ नका, तुम्ही एकवर एक तिखट घास हा खातच राहावा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल, तिखटला तिखटच मारतं असं म्हणून ते आता अर्णवला समजवत असते. म्हणून तसं म्हणून ती एक एक घास जी आहे ते आता अर्णवच्या घा तोंडामध्ये घालत असते. तर समोरची बाई ही तिला म्हणते की बापरे, या भुरीला तर नवऱ्याची काहीच काळजी नाही आहे म्हणून. तर लगेचच आता इथे ईश्वरी जी आहे ती ताबडतोब म्हणते की मला माझ्या नवऱ्याची चांगलीच काळजी आहे, तुम्ही मला अजिबातच सांगू नका की काय आहे आणि काय नाही ते, तुम्ही समोर आहे ते खा असं म्हणून ते सांगत असते. इथे ईश्वरी जी आहे ती आता अर्णवला सांगत असते की सर तुम्ही अजिबातच काळजी करू नका, तुमचं तिखट जे आहे ते असं दूर होणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. इतक्यातच आता ईश्वरी मंचाव सूप जी आहे ती ऑर्डर करते. तेव्हा मंचाव सूप हे आता टेबलवरती आलेलं असतं.
तेव्हा ईश्वरी म्हणते की सर, तुम्हाला तिखट लागलं आहे ना, आता त्या तिखटवरती मस्तपैकी तुम्ही मंचाव सूप प्या. गरम सूप पिल्यात की तुम्हाला बरं वाटेल. असं म्हणून ईश्वरी जी आहे ते आता अर्णवला मंचाव सूप हे पाजते. त्यासोबतच आता अर्णव जो आहे तो एक एक घास हा मंचाव सूपचा पित असतो. तेव्हा खरं तर त्याचं तिखट जे असतं ते आता हळूहळू कमी होतं, ज्याच्याने आता अर्णवला कळून जातं की ईश्वरी जी आहे ती ग्रेट आहे, तिला ह्या जगातलं काहीही समजू शकतं आणि काहीही कळू शकतो. असं म्हणून ईश्वरी एक एक घास जो आहे तो मंचाव सूपचा त्याला पाजत असते. मंचाव सूप पिल्यावर तर जेव्हा त्याचं तिखट कमी होतं तेव्हा आता ईश्वरीही त्याला विचारते की आत्ता कसं वाटतंय? तर लगेचच अर्णव म्हणतो की हो, आता बेटर वाटतंय. तेव्हा लगेचच आता ईश्वरी जी आहे ती त्याला मंचाव सूप हे पाजतच असते. तेव्हा लगेचच इथे जो क बाजूवाल्या टेबलवर काकी असते त्याला ती म्हणते की माझा नवरा हा मला चांगलाच कळतो बरं का, असं म्हणून ती त्याला सांगतच असते. इथे लगेचच आता ईश्वरी जी आहे ती आता त्याला मंचाव सूप जो आहे तो पाजत असते. तर अर्णव तिला म्हणतो की आता मी सिंदोर मंचाव सूप जे आहे ती मी माझ्या हाताने पिऊ पिऊ शकतो, असं म्हणून ते तिला सांगत असते, तू तुझा पी. तेव्हा लगेचच ईश्वरी म्हणते की ठीक आहे, मी पिते माझं माझं, तुम्ही तुमचं प्या. तर लगेचच ईश्वरी म्हणते की बावळटच आहे माझा नवरा. तेव्हा लगेचच अर्णव तिला म्हणतो की सतत सतत माझा नवरा बोलून तू मला की लोकांना काय सांगतेस म्हणून, तू तुझ्या मनात जे असेल ते व्यक्त कर ना, असं सतत सतत बोलून कन्फ्युजन करू नको, असं म्हणून अर्णव जो आहे तो तिला त्या सगळ्या गोष्टी सांगत असतो, जिथे ईश्वरीला आता प्रचंड कन्फ्यूज व्हायला होतं. ईश्वरी जी असते ते आता भांबावून गेलेली असते आणि त्यासोबतच एकटकच पाहत असते आणि आजचा भाग इकडे संपून जातो.